1947 साली हाच तो दिवस होता जेव्हा भारताने ब्रिटिश सत्तेच्या बेड्या तोडल्या. हजारो स्वातंत्र्य सैनिकांचा त्याग, बलिदान आणि संघर्षामुळे आपल्याला हे स्वातंत्र्य लाभले. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचा शौर्याचा वारसा, महात्मा गांधींचे अहिंसात्मक आंदोलन, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जाज्वल्य उत्साह, या सगळ्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्याला गती दिली. आज आपला तिरंगा आकाशात डौलाने फडकतो, कारण कोट्यावधी भारतीयांनी एकतेची ताकद दाखवून दिली. स्वातंत्र्यानंतरचा प्रवास सोपा नव्हता, तरी विज्ञान, शेती, उद्योग, संरक्षण या सर्व क्षेत्रात भारताने जागतिक पातळीवर आपली ओळख निर्माण केली आहे. स्वातंत्र्य ही केवळ भेट नाही, ती एक जबाबदारी आहे. देशाच्या प्रगतीसाठी, एकतेसाठी आणि लोकशाहीसाठी आपण सर्वांनी हातभार लावला पाहिजे. तर चला, या स्वातंत्र्य दिनाला आपण अभिमानाने जय हिंद म्हणून तिरंग्याला सलाम करूया. तर ही होती आपल्यासाठी वन व्लॉगची खास शुभेच्छा. जर तुम्हाला भारताचा अभिमान असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण कंटेंटसाठी वन व्लॉगला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर पाहायचा असेल तर नक्की फॉलो करायला विसरू नका. जय हिंद.